nagpuraतल्या जरीपटका भागातल्या बौद्ध विहारातून आठवडाभरापूर्वी भगवान बुद्धांची पितळी मूर्ती आणि दानपेटीतील रोख रक्कम चोरी झाली होती. पोलिसांनी तपास करत या चोरट्याला अटक केली आहे. त्याचा एक साथीदार अजूनही फरार आहे. पोलिसांनी त्याच्याजवळून चोरीची मूर्ती जप्त केली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार सात ऑगस्ट रोजी रात्री चोरीची ही घटना घडली होती. जरीपटका भागातील विश्वासनगरातील नवचैतन्य बौद्ध विहाराचं कुलूप तोडून दानपेटीतील काही रोख आणि भगवान गौतम बुद्धांची एक मूर्ती चोरीला गेली होती. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तांत्रिक तपासणी आणि गोपनीय कारवाईनंतर पोलिसांनी मानकापूर येथील गोधनी रोड येथील पंचवीस वर्षीय सागर बोरकर याला अटक केली. चौकशी दरम्यान त्यानं नितेश गिरवकर यासोबत मिळून चोरी केल्याची माहिती दिली. सागरनं दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी पस्तीस किलो वजनाची पितळी मूर्ती जप्त केली. या मूर्तीची किंमत अंदाजे पंधरा हजार रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या पोलिसांनी सागरला ताब्यात घेतलं असून नितेशचा शोध सुरू आहे.
आपण त्याचा पाठलाग करून सागर बोरकर जो राहणारा मानकापूर इथला आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याबरोबर दुसरा साथीदार जो आहे नितेश गिरगावकर हा सध्या फरार आहे. आपण अटक केलेल्या आरोपीकडे कसून तपासणी केली असते, चौकशी केली असते, त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल करून यातील जी बुद्धाची गौतम बुद्धाची मूर्ती एका घरात लपवून ठेवल्याचे सांगितल्यावरून आपण ते मेमोरँडम पंचनामा करून एस I Jangilwad यांनी ती मूर्ती जप्त केलेली आहे आणि अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आणलेला आहे.